हे माझ्या सर्जा काळजाच्या तुकड्या, तुला काल विकला रे, विकला ह्यांनी काल. काय वाटलं असेल रे लागा त्यांच्या मनाला सुद्धा. सरांचं लागा वर्ष सरा सुद्धा नाही लागा झालं आणि तुला विकला त्यांनी लागा. लय वाईट वाटतंय रे सर्जा. कसं तुझ्या मनाला, विठ्ठल नानाच्या मनाला, सरांच्या मनाला वाटलं असेल रे. लय बेकार वाटतंय रे सर्जा. संबंध महाराष्ट्र रे हादरून गेला, तुला विकला जसा. काय या कपटी लोकांनी तुझा खेळच केला रे सर्जा. असू दे, आपल्या सरांचं नाव तू कर. ज्या मालकांच्याकडे आहेस तू त्या मालकांचं नाव कर. तू धाव, तू वेगाचा शेवट आहे सर्जा. सबंध महाराष्ट्राचं काळीज आहेस तू. सरांचं काळीज होतं ते विकलं रे, विकलं तुला सर्जा यांनी. तुझी किंमत 61 लाख केली रे सर्जा. काय तुझी किंमतच नव्हती रे तुझ्या. तू तुझा फळाच्या जोरावरती होताच रे सर्जा. तुझी काय लोक किंमत केली रे तुझी लोकांनी सर्जा. काय त्या सरांच्या मनाला कसलं वाटलं असेल रे सर्जा, त्यांच्या आत्म्याला. एक वर्ष बी नाही अजून झालं सरांना रे, आणि बघितलंस तू की तुला विकलं यांनी सर्जा रे. तुला विठ्ठल यांच्याकडून काढून घेतला त्यावेळेसच कळलं की सर्जा काहीतरी तुझ्या बाबतीत होणार आहे, तुला विकणारच हे 100% वाटत होतं आणि तसंच झालं. काय अंकिताताई, तुमच्यावरती एवढा महाराष्ट्र विश्वास ठेवत होता. असं वाटत होतं की सरांच्या माघारी तुमचं नाव काढणार सगळे, सर्जा तुमचं नाव करणार. पण तुम्ही काय कपटे लोकांनी तुम्हाला तुमच्या मनात काहीतरी विष घालवलं आणि सर्जा विकायला लावला. जाऊ द्या, त्याचे परिणाम तुम्हाला आशीर्वाद चांगला नाही भेटणार सर्जाचा आपल्या. असू द्या. ए सर्जा काळजाच्या तुकड्या रे, तू नाव कर आपल्या सरांचं, तू नाव कर आपल्या सरांचं. आणि तू वेगाचा शेवट आहेस आणि तू शेवटच राहणार. जरी त्या मालकाकडे जरी गेलास तरी तू सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत आहे की तू सरांचा सर्जा आहेस आणि तू सरांचा सर्जा आहेस. सर्जा सर्जा सर्जा.